हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
सुस्वागतम. सर्व उपस्थितांचं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्ण तरुण मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
जय गणेश, रामकृष्ण हरी. आजच्या या चातुर्मास प्रवचन महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले परमपूज्य जगद्गुरु कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर, म्हणजे आपले सर्वांचे लाडके पंकज महाराज, हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जवळजवळ 5 दिवस ज्ञानोबा तुकोबांचं जीवनविषयक तत्त्वज्ञान हे आपल्याला ते समजून सांगणार आहेत. अयोध्येमधल्या राम मंदिरामध्ये देखील देशातल्या ज्या काही मोजक्या लोकांना बोलवण्यात आलं होतं, त्यामध्ये भागवत धर्माचे प्रतिनिधी म्हणून महाराजांना त्या ठिकाणी बोलवलं गेलं होतं. आपल्या सर्वांच्या अभिमानाचा तो विषय, याकरता सर्वांनी टाळ्यांनी दाद देऊयात.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आयोजित चातुर्मास प्रवचन महोत्सवाचा हा पहिला दिवस. विषय स्वधर्म व जीवनध्येय या विषयाला सुरुवात करताना विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या अभंगाने आपण या ठिकाणी सुरुवात करूया.
अवघाची संसार सुखाचा करेना.
ज्यांच्या वाट्याला असंख्य वेदना आल्या ते म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतायत, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीण तिन्ही लोक. 9000 ओव्यांमधनं 3500 ओव्यांच्या दृष्टांतामधून आपल्याला समजावून सांगितले. पण ज्ञानदेवांनी भगवद्गीतेवर जे देशी अलंकार चढवलं, ज्याला भावार्थ दीपिका, आपण ज्याला ज्ञानेश्वरी म्हणतो, त्या ज्ञानेश्वरीमध्ये जे इंटरप्रिटेशन झालेलं आहे स्वधर्माचं, त्याच्या पलीकडचा विचार, वेगळा विचार काही ठिकाणी मला ऐकायला येतो, त्यावेळी मनामध्ये खंत होते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
म्हणा म्हणा सगळे हा. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ओ ज्ञानोबा माऊली.